आज या ठिकाणी कल्याण विभागातील जे काही आपले चार पूल आहे त्या पुलटेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल हो मागच्या वर्षभरामध्ये हरवले होते त्या आर ER पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे त्याच्यामध्ये आपण की टोटल बहात्तर मोबाईल्स आपण सर्व तक्रारांना परत देत आहोत त्यामध्ये दे खडकपड्याचे पंचवीस मोबाईल महात्मा स्टेशन स्टेशनचे पंचवीस बाजारपेठ सात आणि कोळशेवाडीचे पंधरा असा एकूण सुमारे बारा लाखापर्यंत या मोबाईलची किंमत आहे असे सगळे मोबाईल आपण या सीआरआय आर आय पोर्टलच्या माध्यमातून मार्ण आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारांना आपण या ठिकाणी देत हो। आहोत अशी ही ऑनलाईन सुविधा आहे कुणाचा मोबाईल त्या ठिकाणी घाळ झाला असेल किंवा मिसिंग झाला असेल अशा वेळेस त्या सिया आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो ज्या ठिकाणी ज्या दुसऱ्या गुणीचा वापर केला जातो त्या ठिकाणी सिम टाकला जातो त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो फुल सिम पर्यंत येतो त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत हो तक्रारांपर्यंत दिला जातो अशाच प्रकारे काही मोबाईलच असतील ते डोंबोली डिव्हिजनमध्ये आम्ही वितरित करणार आहोत मान्य पोलीस आयुक्त सर अचितो डुमरे सर असतील आमचे जॉईंट सीपी सर असतील ऍडिशनल सीपी सर असतील यांच्या महाराष्ट्राने उपक्रम प्रत्येक पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे जेणेकरून फिर्यादीला त्यांना गेलेली ज्यांची मुद्देमाल जो आहे का किमती मुद्देमाल जो आहे तो त्या तक्रारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदस्य उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे किती लाखाचा साधारणपणे बारा लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे बहात्तर मोबाईल्स आहेत आपण पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे आयफोन पासून असेल विव्हो असेल सॅमसंग असेल या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये झाले होते झाले होते आणि या पोर्टलचा वापर करून सी आय आर पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण सर्वांना परत दिलेले आहेत अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका